नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 19 जुलै 2024 आणि मित्र हो, आता रात्रीचे 8:30 वाजत आलेले आहेत. गेल्या 24 तासामध्ये आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला गेल्या 24 तासामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं असून कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री आणि उद्याला सायंकाळपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्या राज्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळत असून विदर्भसोबतच कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्री आपल्या राज्यातील खास करून चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून एकात दोन ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच नागपूर आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यानंतर सातारा आहे, सोबतच रायगड आहे, रत्नागिरी आहे, त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रात्री मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून एकात दोन ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच पालघर, ठाणे आहे, मुंबई आहे, पुणे आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. उद्या दिनांक 20 जुलै 2024 उद्याचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून आपल्याला उद्याला चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच नागपूर, वर्धा आहे, अमरावती आहे, या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच नांदेड आहे, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोकण विभागामध्ये आपल्याला ठाणे आहे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टीसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर सातारा आहे, कोल्हापूर आहे, सांगली, पुणे आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. यासोबतच आपल्याला सोलापूर आहे, सांगली आहे, त्यानंतर धाराशिव, लातूर आहे, या परिसरामध्ये सुद्धा हलका मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. पालघर आहे, त्यानंतर नाशिक साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला धुळे आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, बीड, सोबतच परभणी, हिंगोली आहे, या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच अहिल्यानगर आहे, त्यानंतर नाशिक साईडचा काही भाग आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.